रामकृष्ण हरे. सज्जन हो, आज आपणा पुढे आम्रसेक पितृतर्पण न्याय या न्यायावर आजचं विवेचन आहे. मनाचे कान करून ऐका. माणूस जे काही कर्म करतो ना, तर ते कर्म करताना एकाच वेळी जर आपण कर्म केलं तर त्याचे अनेक फलं निर्माण झाले पाहिजे. अशा प्रकारची शृंखला तयार केली पाहिजे. शृंखला म्हणजे साखळी. अशा कामाची बांधणी केली पाहिजे, योजना केली पाहिजे की ते काम करत असताना अनेक फलं निर्माण होतील. अशा अर्थाचा हा न्याय आहे. म्हणजे एक भाविक गृहस्थ आपल्या पितरांना रोज प्रातर्तर्पण, सकाळी पितृतर्पण करत असायचा. आणि ते करत असताना त्याने अशी एक युक्ती केली होती की आपल्या ओट्याच्या शेजारीच अगदी लागून दारामध्ये एक आम्रवृक्ष लावला होता. कलमी, आधुनिक, 5 वर्षातसुद्धा आता आंब्याला फळं येतात अशा प्रकारचा एक चांगला हापूस आंब्याचा वृक्ष त्याने आपल्या दाराशी तो लावला. आणि मग तो काय करायचा, सकाळी उठला की पितृतर्पण करत असताना म्हणजे पितरांना अंजली म्हणजे जलांजली, पाण्याची अंजली भरून अर्पण करायचं असतं. तर्पण म्हणजे अर्पण, अर्पणमस्तू पितराय अर्पणमस्तू असं करून ते ओंजळीतलं पाणी सोडायचं असतं. तर तो काय करायचा की ते जे रोप होतं ना आंब्याचं, तर त्याच्या बुडाशी ते तर्पण करत असायचा. म्हणजे आम्रश्च शिक्ताः पितरश्च तृप्ताः, म्हणजे आंब्यालाही पाणी आणि पितर पण तृप्त व्हायचे, दोन्ही कामं एकाच वेळी करायचे. हा न्याय महाभाष्यामध्ये आलेला आहे. याचा अर्थ असा होतो की एका दगडात दोन पक्षी, एकाच वेळी दोन दोन कामं करायचे. आम तो आम आणि गुटली का दाम, आंबा तर खायचाच आणि कोळी पण विकायची, अशा प्रकारचं. किंवा असाच एक दुसरा न्याय आहे, देहली दीपन न्याय. आपण जर दिवा उंबरठ्यावर ठेवला तर आतही प्रकाश पडतो आणि बाहेरही प्रकाश पडतो. म्हणजे दोन्ही कामं एका वेळी कसे करता येतील अशा अर्थाने आपण जर व्यवहारात वागलो, प्रपंचात जर अशी साखळी बांधली तर आपलं दुःख बरंचसं कमी होईल आणि फल जास्त मिळेल, वेळ कमी वाचेल, म्हणजे आपला वेळ पण वाचेल आणि त्याचं फल पण डबल मिळेल, तिप्पट केलं तर तिप्पट मिळेल. म्हणजे सकाळी उगी प्रदक्षिणा करायची तर किंवा सकाळी फिरायला जाणारे आता अलीकडे लोक फार झालेत. काय सकाळी आपण हा मॉर्निंग वॉक असे शब्द वगैरे इंग्रजी वापरून आणि सकाळी लांब लांब तास तास दोन दोन तास ते फिरून वगैरे येतात. पण फिरून 2 तास तासभर घालवत असताना जर तुम्ही तेच काम, मी पण सकाळी फिरायला जायचो, आपला आश्रम आळंदीच्या अलीकडे 1 किलोमीटर आहे. मग सकाळी उठलं ना की मग आपला समजा मी भाविक आहे, प्रदक्षिणा करायची आहे, तर प्रदक्षिणा करता करता त्याच वेगाने जायचं. म्हणतात स्वामी विवेकानंद 3 किलोमीटर सकाळी चालायचे, पण नॉनस्टॉप, थांबत थांबत चहा पीत पीत नाही चालायचं. तर मग जाताना इतक्या वेगात जायचं, पण परत येताना जाताना जे 2-3 कामं आहेत, दूध आणायचं आहे सकाळी तर सकाळ रस्त्यावरच असतं ते, पेपर आणायचे तर रस्त्यावरच असतात, वेगात आले की ते पेपर काढून ठेवलेले असतात, दुधाचं ते पिशवी उचलले की त्याच वेगाने जर आपण आलो तर बघा दूधही आलं, पेपरही आले, प्रदक्षिणाही झाल्या. म्हणजे आणखीन काही जे काय गोष्टी असतात ना ज्या आपल्या कामाच्या असतात, व्यायामही झाला. म्हणजे एकाच वेळी 4-4 कामं आपण करू शकतो. पण माणसं अशी वेगळीच एका कामासाठी एक एक काम करणार, तेवढा वेळ घालवणार, असं करू नका, असं या न्यायाला म्हणायचं आहे. आम्रसेक पितृतर्पण न्याय हा म्हणजे आम्रवृक्षाच्या मुळाशी पाणी घातलं म्हणजे जलांजली दिली तर आंब्यालाही पाणी होतं. आम्रस्य शिक्ता हा पितरस्य तृप्ता हा एका क्रिया द्वय अर्थ करी प्रसिद्धा, असं शास्त्रकार म्हणतात की एकच क्रिया 2 फळं देणारी होते. म्हणजे तेच संतांनी सांगितलं की देवधर्म करायचा म्हणजे दर्शन लागेल तो 4 तास लागले, पण त्याच्यामध्ये आणखीन काही कामं करता येतील का? देव नुसते माळ जपत बसायचं. संत असं म्हणतात कामामध्ये काम, कामात काम करा, एकाच वेळी 2-2 कामं करता येतील. बघा, हात काम करण्यासाठी दिलेले आहेत, पाय चालण्यासाठी दिलेले आहेत, तोंड बोलण्यासाठी दिलेलं आहे. जर आपलं आता काहीच बोलायचं नाही तर राम राम म्हणा ना. कान ऐकण्यासाठी दिलेले आहे, डोळे पाहण्यासाठी दिलेले आहे, चांगलं पहा, चांगलं ऐका. <clears throat> आणि ते ते न करता आपण एका वेळी आणखीन कामं करू शकतो. तुकाराम महाराज म्हणतात कामामध्ये काम, कामात काम करा, काही म्हणा राम राम. भाकरी करता करता थापता जाता राम राम म्हणता येऊ शकतं. मग काय ज्वारी कापत असो आपण, ज्वारी उपटत असो, 2-3 प्रकाराने आहेत, गवत कापत असो, घास कापत असो किंवा इतर कामं करत असो, तर आपण तोंड मोकळंच असतं ना, बाकी बडबड करण्यापेक्षा राम राम म्हणू शकतो आपण. काही म्हणा राम राम जाईल भवश्रम, सुख होईल दुःखाचे कामामध्ये काम. तेव्हा कामात काम करा, एकाच वेळी अनेक कामं करता येतात का बघा, तशी रचना करा आणि मग जर तसं झालं तर तुम्हाला वेळ वाचेल, तुमचे <clears throat> पैसे वाचतील आणि जास्त काम होईल. याचा अर्थ असा नका घेऊ की कामात काम करायचं म्हणजे सगळेच कामं कामात काम करायचे. याला अपवाद पण असतात, प्रत्येक गोष्टीला अपवाद असतं, धोरण असतं, डोकं चालवावं लागतं. नाही तर होतं काय, कामात काम सांगितलं आहे, शास्त्र असं सांगतंय, एकाच वेळी 2-2 3-3 कामं करा म्हणजे चांगलं असतं, असा अर्थ घेऊन एक ग्रस्ताने आपल्या नातवाला सांगितलं की बाबांचं औषध घेऊन ये. आणि ते म्हातारे ग्रस्त होते, आजारी होते, आज उद्या जातील का काय अशा परिस्थितीमध्ये औषधं. तर वडिलाने त्या मुलाला सांगितलं की बेटा जाऊन बाबांचं औषध घेऊन ये. तर त्या मुलाने हा विषय ऐकला होता की कामात काम करण्याची सवय चांगली असते म्हणून तो गेला औषध आणायला आणि औषध तर घेतलंच त्याने, पण अंत्यविधीचं सामान पण घेतलं आणि दोन्ही घेऊन घरी आला. बापाने विचारलं, हे कशाला आणलं रे अंत्यविधीचं सामान? नाही म्हणले, आजोबा कधीतरी जाणारच आहेत ना आज उद्या. तर म्हणले पुन्हा जावं लागेल ना, तुम्ही म्हणले ना कामात काम करीत जा म्हणजे वेळ वाचतो वगैरे. अरे बापरे, म्हणजे औषधाला गेला आणि अंत्यविधीचं सामान पण घेऊन आला. असं नका करू, ते अशुभ होऊ शकतं, व्यवहारात ते बसत नाही. तेव्हा कोणतं काम आपल्या सोयीने, आपल्या रूटवर म्हणजे आपल्या मार्गावर असं जर आपण केलं तर आपलं आयुष्य मुळात कमी आहे, 100 वर्षात बसवायचं आहे. एका कामासाठी मुद्दाम तेवढा वेळ घालवू नका. व्यायामासाठी एवढा वेळ घालण्यापेक्षा तेच काम जर तुम्ही इतर कामामध्ये आपलं शरीर वापरलं तर तुम्हाला आणखीन चांगल्या गोष्टी होऊ शकतात. कारण व्यायाम तुमचा शेतकऱ्याने कधीच केला नाही आहे, पण त्यांचे ढेऱ्या कधी वाढल्या नाही आहेत, त्यांना कधी जिममध्ये जावं लागलं नाही का? तर त्यांना सकाळी उठल्यापासून संध्याकाळी शारीरिक कामच असतं. तेव्हा शारीरिक काम असो, बौद्धिक असो, तर आपल्या सोयीप्रमाणे वापरा. कोणी सांगेल की लगेच तसं करू नका, तर त्याचा अंदाज घ्या, भान राखा, रचना करा. काम जेव्हाचे तेव्हा, जशाचे तसं, ज्याचे त्याने आणि वस्तू जिथल्या तिथे, असा एक आपला मागे व्हिडिओ झालेला आहे, तो जरूर पहा. 4 गोष्टी पाळा आणि व्यवहार, 4 गोष्टी टाळा आणि दुःख टाळा. 4 गोष्टी पाळा, दुःख टाळा, असं शीर्षक आहे त्याचं. 7-8 लाख व्ह्यू आहेत त्याला. सांगायचा मुद्दा तो इतका महत्त्वाचा आहे की आपण जर योग कर्मसु कौशलम असं भगवद्गीता सांगते, शास्त्र सांगतं की कर्मातलं कौशल्य वापरा, तुम्हाला सगळे फळं मिळतील आणि तुमचं आनंदमय मंगलमय जीवन झाल्याशिवाय राहणार नाही, असा या व्हिडिओचा तात्पर्य अर्थ आहे. हा व्हिडिओ इतरांना पाठवा, लाईक करा. ज्यांनी चॅनलला सबस्क्राईब केलं नाही त्यांनी जरूर सबस्क्राईब करा. ऐकत राहा, ज्ञान वाटीत राहा, आनंदी राहा. रामकृष्ण हरे.